सकाळी सकाळी साडेसात पावणे आठच्या दरम्यान बाहेर राऊंड मारत असताना बघा एक पक्षी दिसलाय आणि तो कसा आपलं अन्न शोधतोय बघा. पक्ष्याचं नाव मला माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट करा. पण तो पक्षी निरीक्षण करून बघा कसं आपलं अन्न शोधतोय. आणि मी त्याच्या एवढ्या जवळ असताना पण तो घाबरत नाही अजिबात. त्याचा आवाज बघा. तुम्ही जर पक्षीप्रेमी असाल आणि जर या पक्ष्याचं नाव माहीत असेल तर नक्की मला सांगा कमेंट करून. आजूबाजूला पण पक्ष्यांचा आवाज येतोय. चला तर मित्रांनो, बाय बाय.